नमस्कार मंडळी, माझं नाव आहे सुमित वागदरे आणि तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे माझं kokan या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आत्ता मी आहे आमच्या म्हणजेच माझ्या गावामध्ये साखरपामध्ये आणि आता थोड्या दिवसात आपल्या कोकणामध्ये पावसाला सुरुवात होणार आहे. म्हणजे पाऊस येण्यापूर्वी जी चढणीचे मासे पकडण्यासाठी तयार केला जाणारा जो ट्रॅप असतो, पिंजरा म्हणा, ट्रॅप, पाळणा, तर त्याची तयारी कशा प्रकारे केली जाते ते या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि चॅनलला जर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर हे बघताय मित्रांनो, ते माझा मित्र आहे कैलास गोंधळी म्हणून, हा कैलास. तर तो आहे ना, आता पाऊस सुरू होईल आणि इथे आता त्याचं म्हणजे मासे पकडण्या, चढणीचे मासे पकडण्यासाठी इथे एक ट्रॅप करतोय तो. म्हणजेच इथे याच्या खाली पाळणा लावणार ना, याच्या खाली बांधण करणार आहे तो, म्हणजे याच्या खाली लावणार आणि जेव्हा मासे चढतील इकडून तेव्हा ते त्याच्यामध्ये पडतात. तर आता ह्या पर्याला काय अजून पाणी नाही आहे. पर्या म्हणजे हा ओढा आहे, त्याला अजून काही पाणी नाही, पण थोड्या दिवसात होईल, 5-6 दिवसांत होईल ना रे, आरामात 5-6 दिवसांत म्हणजे या पर्याला पाणी येईल आणि तेव्हा मासे इकडे वरती चढतात. त्यासाठी आज यांनी खूप मेहनत घेतली कैलासने. की किती वेळ लागला कैलास हे तुला बनवायला?
2 तास गेले आमच्या ह्याच्यात.
2 तास गेले. आणि एक अजून एक मित्र आहे आपला, तो आता घरी गेलाय. हे बघा, ह्याच्या खाली काय काय गेलंय टाकले
खाली त्याच्यामध्ये लोखंडी रॉडचा वापर केलेला आहे.
हे लोखंडी, ह्याच्यामध्ये रॉड असे वापरलेत आणि हे चिव्याचे बांबू आहेत ते त्याच्यावर टाकलेत ना, आणि त्याच्यावरती निगडीचा पाला आहे तो टाकलाय आणि त्याच्यावरती सायाची पानं आहेत, त्याच्यावरती कागद टाकलाय आणि अजून एक भर येईल ना याच्यावरती, मातीचा भर येईल.
हो. हो, त्याच्यावर माती.
आणि तिकडून एक आपला माणूस येतोय, निलेश शेलार. तो काय दिसतोय काय तुम्हाला माहित नाही, मला तर दिसतोय, कागद घेऊन येतोय. तर मित्रांनो, आता अजून एक आता माझा मित्र आलाय निलेश शेलार, तो कागद घेऊन आलाय आणि आता याच्यावरती भर टाकणार का अजून?
आमचं घर, हे आमचं घरातून आणले साठव गाडीचं सामान, त्यातल्या त्यात पैसे पण वाचवायचे आणि आपलं काम पण झालं पाहिजे
हां
असं आम्ही करतो. त्यातून जास्त खर्च नाही आला पाहिजे.
हां
खरं तर आमच्याकडे तेवढे पैसे पण नाही आहेत.
<laughs>
गरीब आहे आम्ही, जरा गरीब घरची पोरं आहेत.
गरीब याच्याकडे FZ आहे हो.
सचिन कदम बद्दल काय म्हणशील?
सचिन कदम एक आमच्यासाठी एक आशेची किरण आहे सगळ्या बाबतीत. मग आम्हाला आता हां, सचिन कदम याने आमच्या जीवनातलं क्रिकेट जगवलं नाही, ॲक्च्युली साखरव्यातलं क्रिकेट जगवलं नाही सचिन कदम या माणसाने.
क्रिकेट जगवलंय.
आम्हाला कसं काय माहिती आहे, तो असल्यामुळे आमच्या जीवनाला एक आधार आहे, आमच्या क्रिकेटला एक आधार आहे. साखरपा पंचक्रोशीतला एक नावाजलेला माणूस आहे सचिन कदम म्हणून.
मस्त पैलू खेळाडू.
अष्टपैलू खेळाडू आहे, त्याकडे अष्टपैलू बैल पण आहे.
आणि मित्रांनो हे बघताय पावसाला सुरुवात झाली. ते बघा त्या डोंगरातून येतो पाऊस, पूर्ण हिरवगार झाले पावसामुळे.
घे घे खाली, तू हा उलटा दे ना.
काय
हा कुठे पाहिजे
हा तूच
हे बघा, हे पावसाला मी जातो आता.
बिघडनं मध्ये फाडा लागेल आपल्याला.
मित्रांनो मी आता खालच्या बाजूला आलोय पाळण्याच्या. हे बघा कसं आहे, वगैरे कोणतरी जाऊन बसेल आत.
वाघाची गुहा
इल्या मध्ये तोडायला लागेल,
कसं आहे बघा
कशा,
जरासं पोक काढायला लागेल,
एक नंबर काम झालं.
पण ते पाण्याला दिशा कुठं जाणार त्याला?
कुठनं
पाणी सगळीकडनं पडेल खाली, पाणी पूर्ण पडेल खाली.
कुठून
मग इथं थोडा तडतो ते.
हा तिथे आणि इथे दोन बाजूला तोडायला लागेल.
हां कोयते ते कोयते ते तर काय
कोयतून तोडतोस
तिकडे बघताय मित्रांनो काम चालू आहे अजून. पाऊस आला ना म्हणून मी आतमध्ये आलो. आणि इथे कैलासचं म्हणजे कैलासचं शेत आहे, तर इथे एक छोटी रूम बांधली त्याने. बघा भारी आहे. आणि इथंच त्याचं बांधण आहे. पाऊस आलाय, डोंगरातून येतो तो बघा. या रे, इथे कैलासचा फार्म हाऊस आहे शेतामध्ये. हा बघा छोटासा आहे. झालं काय रे?
हो, ते थोडंसं पावसामुळे आता थोडंसं काम रखडलं आहे.
पावसामुळे रखडले.
हो, आणि त्याच्यात थोडीशी माती टाकायची, आता प्लेन करून घ्यायचं, नाही तर ते पावसानं पाणी आलं ना ते.
अजून काय काय करणार आता याच्यावरती? आता माती अजून टाकायची ना, आणि त्याच्यावरती
हां, त्याच्या आतमध्ये पावसाचं पाणी घुसून आहे ना, ते लीक होतं बांधण सगळं, मग खाली गळायला लागतं. त्याच्या सगळं माती आहे ना, नाही मातीने सगळं प्लेन केलं ना, एकदा पाणीवरती बसलं की माती बसते एकदम प्लॅस्टरसारखी.
अजून माती टाकणार आणि त्याच्यावरती काय टाकणार? कैलास भरपूर मेहनत करतोय. मायू मासे दे रे मला, देशील ना?
रे बाबा
पुढे टाक, प्लेन करतो.
घर मी आणतो.
हा तू ती सरळ तरी तर टाक,
मी चप्पल काढू म्हणतोस.
काढ काढ बूट काढ.
चला मग मी निघतो इथून. चल
धन्यवाद सुमित.
चला आपण जाऊया आपल्या ग्राउंडवरती.
तर मित्रांनो, हा होता एक फिशिंग ट्रॅप कसा तयार केला जातो, तर मी तुम्हाला दाखवला. तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. तर भेटूया आपण पुन्हा दुसऱ्या पार्टमध्ये, है ना? मासे भेटतील तेव्हा. खवले की मळू?
दोन्ही आमच्याकडे खवळे पण मळून मिळतात.
खवले पण आणि मळू पण, दोन्ही पण भेटतात.
4 दिवसांचं पावसाचं पाणी पडलं की लगेच चढायला सुरुवात होईल.
हां, आता सुरुवात. कोकणामध्ये एकच काम आहे, चढणीचे मासे पकडणे.